नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. Akkalkot Swami Samarth महाराजांच्या बखरीमध्ये ही घडलेली गोष्ट आहे, ती भाविकांसाठी जशी तशी सांगण्याचा प्रयत्न आहे. श्री स्वामी समर्थ मनकवडे होते आणि आजही स्वामी समर्थांचा ज्या ठिकाणी संचार आहे, ज्या ठिकाणी स्थानं आहेत, त्या ठिकाणी ते मनकवडेसुद्धा आहेतच. स्वामी समर्थ महाराज छेलीखेडेगामी प्रगट झाले आणि भारत भ्रमण करून शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर मार्गे सोलापूरला आले, तेव्हा सोलापूरला मध्यवर्ती भागात दत्त मंदिर आहे. त्या दत्त मंदिरामध्ये महाराज बसले असताना एक सद्गृहस्थ, ज्यांचं नाव चिंतोपंत आप्पाटोळ, हे दर्शनासाठी आले असताना त्यांची स्वामी महाराजांकडे नजर गेली आणि त्यांच्या मनात आलं की हे योगी किंवा सत्पुरुष असावेत. त्याचवेळी महाराजांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हटले, आम्ही योगी असू, सत्पुरुष आहोत, तुला काय त्याचे, जा पुढे. त्यानंतर पुन्हा काही क्षणातच चिंतोपंत आप्पा टोळ यांच्या मनात आलं की स्वामी मनकवडे असावेत. तेव्हा स्वामी महाराज पुन्हा म्हणाले, आम्ही मनकवडे असो किंवा कोणी, तुला काय, तू जा पुढे. चिंतोपंत आप्पा टोळ यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी स्वामी महाराजांचे चरण धरले आणि पुढं ते त्यांच्या भक्तीला लागले. स्वामी महाराजांना त्यांच्या घरी घेऊन गेले वगैरे सगळा उल्लेख या बखरीमध्ये आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच, आज असंख्य ठिकाणी स्वामींची मंदिरं झालेली आहेत, मठ झालेले आहेत, उपासना केंद्र झालेले आहेत. अक्कलकोटला भाविकांची संख्या वाढत आहे. ज्यावेळी भक्त स्वामी समर्थांच्या समोर उभे राहतात त्यावेळी स्वामी समर्थ महाराजांना तुमच्या मनात काय आहे, तुम्ही आल्यानंतर काय करणार आहात, काय केलं आहे आणि जाताना सुद्धा तुम्ही काय करता हे सर्व महाराजांना लक्षात येतं आणि त्या त्याप्रमाणे स्वामी महाराजांची आपल्यावर कृपा होत असते. फक्त अक्कलकोटच्या बाबतीतच बोलायचं झालं तर अक्कलकोटला दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे. भाविक ठराविक दिवशी येण्याचा काही प्रयत्न करतात, काही जण गर्दी करतात, काही जण गोंधळ घालतात, परंतु उपासना मात्र तिथं अक्कलकोटला होत नाही.
बरीच लोकं स्वामी समर्थ मंदिरात म्हणजे वटवृक्ष मठामध्ये समोरच्या बाजूला थोडं पटांगण आहे, तिथं बसतात, मोबाईलवर फोटो काढतात, गप्पा मारतात, मोठमोठ्याने आरडाओरड करतात आणि खोबरं खातात. ती जागा ही नाही आहे. हे सर्व आपण जे करायचं ते मंदिराबाहेर आल्यानंतर करू शकता. मंदिरामध्ये खरं म्हणजे इतकी शांतता पाहिजे, पण तिथं शांतता नावाचा प्रकार घडत नाही. फक्त लोकांच्या गप्पा, मोबाईल, फोटो काढणे, कदाचित एक वेळा वादविवाद पण होतो. शांतता नाहीच आणि सगळे नुसते एकमेकाबरोबर बोलत असतात. रांगेमध्ये बोलणं, दर्शन घेताना बोलणं, आल्यानंतर बसणं, नारळ फोडायचे आणि खोबरं खायचं, हे सर्व स्वामी महाराजांना समजतं. स्वामी महाराज पाहतात, कारण ते मनकवडे आहेत. तुम्ही किती वेळा अक्कलकोटला या, पण जोपर्यंत तुमच्या हातून उपासना होत नाही तोपर्यंत स्वामी महाराजांची कृपा होणं अवघड आहे. कलियुगाचे तारक ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ आहे. मंदिरात आल्यानंतर तुम्ही तोंड बंद ठेवा, अजिबात बोलू नका. इतर बोलतात बोलू द्या, पण तुम्ही तरी शांत राहू शकता. तुम्ही बोलता त्यापेक्षा तुम्ही शांत राहा. तिथं महाराजांना प्रार्थना करा, महाराजांच्या सहवासात थोडं बसून राहा आणि काहीतरी उपासना करा. उपासनाशिवाय तुम्हाला फलप्राप्ती नाही. ज्यांच्यावर कलियुगाची जबाबदारी ते स्वामी समर्थ महाराज कृपाळू आहेत. आम्ही त्यांना आजोबा म्हणतो. आमच्या कुलकर्णी घराण्यावर गेली पन्नास वर्ष त्यांनी जी कृपा केलेली आहे ती अघटित आहे. अनेक वेळा मी वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे स्वामी महाराजांची आमच्यावर कृपा कशी झाली, आमच्या दादांवर कशी कृपा झाली, बहात्तर सालापासून आम्ही स्वामींची सेवा करतोय. स्वामी समर्थ अत्यंत प्रेमळ आहेत. परंतु आणखी काही जर थोडं सांगण्याचा प्रयत्न केला तर लोकांना तो पटत नाही. लोक तिसरंच काहीतरी प्रतिक्रिया करतात. त्यामुळं सांगण्यासाठी एवढंच की मंदिरात या, तुमचे विषय मंदिराबाहेर ठेवा. मंदिरात आल्यावर तुम्ही शांत राहा. तुम्ही शांत राहिला आणखी दोघं शांत राहतील, नंतर दहा लोकं शांत राहतील, नंतर शंभर लोकं शांत राहतील. मंदिरात शांतता राखा, बोलू नका, हे सांगावं लागतं. ही फार खेदाची गोष्ट आहे. स्वामी महाराज मनकवडे आहेत, तुमच्या मनातील ते सर्व जाणतात. तुम्ही किती लफंगेगिरी करता, किती त्रास देता, कसं वागता, कसं बोलता. त्यामुळं जरी तुम्ही स्वामी भक्त स्वतःला म्हणून घेत असाल तर तो तुमचा केवळ मोठेपणा आहे. परंतु आपल्याला मोठेपणा नको आहे, आपल्याला स्वामी समर्थांची सहज कृपा प्राप्त व्हायला पाहिजे. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर शांत राहा आणि जेव्हा तुम्ही बाहेर येताल तेव्हा तुम्ही तुमचे उपद्व्याप उचापती केला तरी स्वामी महाराज काही म्हणणार नाहीत. कारण स्वामी महाराजांनी तुम्हाला का अक्कलकोटला बोलवलेलं आहे? तुमच्या समस्या, तुमची गेल्या जन्मीची भक्ती, तुम्हाला या जन्मामध्ये कृपाआशीर्वाद प्राप्त <clears throat> करून दे घेण्यासाठी महाराजांचं निमंत्रण आहे. परंतु पंच्याण्णव टक्के लोक त्याप्रमाणे वागत नाहीत. नुसता गर्दी, गोंधळ, त्यामुळं स्वामी महाराज जेवढे मनकवडे आहेत तेवढे कठोरसुद्धा आहेत. योग्य वेळी तुम्हाला ते शासन करतील. अक्कलकोटला यायलाच पाहिजे, <clears throat> पण या, राहा, उपासना करा. कोण काय करते याच्याकडं दुर्लक्ष करा. तुम्हाला जर विचार असेल, तुम्हाला ज्ञान असेल आणि तुमच्याकडे जर आचार असेल तर तुम्ही निश्चितच स्वामी समर्थांची कृपा प्राप्त करून घेताल. लक्षात असू द्या, स्वामी समर्थ मनकवडे होते आणि आहेत आणि राहणार आहेत. त्यामुळे तुमच्या मनात जे जे तुम्ही आणतात, जे जे तुमच्या मनात आहेत ते स्वामी कृपा आशीर्वादाने प्राप्त करून घ्या. आमच्यावर जशी कृपा झाली तशी तुमच्यावर व्हावी आणि तुम्हाला एक चांगला आचार विचार मनात येऊन तुम्ही त्याप्रमाणे आचरण करावं आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे अशी आपणास नम्र विनंती करतो. नमस्कार.